आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, पार्थरावांचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, पार्थरावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, पार्थच माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, पार्थरावांचे नाव घेते देशमुखांची सून. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन. पार्थरावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त. सगळे म्हणतात पार्थ आणि काव्याची जोडी आहे जबरदस्त. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे. पार्थरावांसाठी सोडून आले मी सारे. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. पार्थरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी.